भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी नगरमध्ये बहुजन चळवळीला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश दिला. हा संदेश बहुजन चळवळीचे ब्रीदवाक्य ठरले. इंग्रजांच्या काळात नाशिकमध्ये देवळाली कॅम्पमध्ये धोंडीबा संभाजी साठे हे आचारी होते. ते व त्यांच्या पत्नी सईबाई या नाशिकमध्ये राहत होत्या. हे दाम्पत्य बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी भारावले. धोंडीबा हे लष्कराची नोकरी सोडून काळाराम मंदिरात सत्याग्रहात सक्रिय झाले. ते नोकरी सोडून गावी नगरला परतले. गावी आल्यानंतर त्यांच्या आईसाहेब जिजाबाई यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पाहण्याचा हट्ट धरला. आईचा हट्ट पुरवण्यासाठी व समाजाला उपदेश व्हावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना धोंडीबा यांनी नगरला येण्याचे आमंत्रण दिले. त्यानुसार 1936 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये आले. माळीवाडा वेशीजवळील लक्ष्मी आई मंदिराच्या प्रांगणात सभा सुरू झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले, शिक्षण घेणे आवश्यक आहे. शिक्षण घेतल्यानेच समाज जागरूक होतो. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि ही त्रिसूत्रीच आंबेडकर चळवळीची घोषणा ठरली. आजही या सभेचा फोटो लक्ष्मी आई मंदिराच्या डाव्या बाजूच्या भिंतीवर लावलेला आहे. तर नगरकर, याबद्दल तुम्हाला माहिती होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा I love नगरला. धन्यवाद.